माझं नाव परमवीर खंडू आव्हाड. आयोजकांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली म्हणून मी त्यांचे आभार मानतो, भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे, जमलं तर एक पोळी कमी खा, पण आपल्या मुलांना मात्र शिक्षण जरूर शिकवा, कारण शिक्षणाचे महत्व हे अनन्य साधारण आहे. मित्रांनो, education is the powerful weapon to change the world. अख्ख्या जगाला बदलण्याची ताकद ही शिक्षणामध्ये आहे आणि त्याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या समोर आहेत.
यानंतर सुप्रिया गवळेचं ट्रॅक तयार ठेवा.
मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी एक गोष्ट सांगायचे, एकलव्य आणि द्रोणाचार्य. ही गोष्ट माहीत असेल. एकलव्य हा आदिवासी भिल्ल समाजाचा असल्यामुळे द्रोणाचार्यांनी त्याला धनुर्विद्येचे शिक्षण नाकारले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात, 5000 वर्ष झाले आम्हाला ही शिक्षण नाकारले, तुम्हाला तर तो अधिकारच नाही.
हॅलो हॅलो.
आणि हा एकलव्य शिकण्याची उम्मीद दाखवतो. तो जंगलामध्ये एक द्रोणाचार्यांची मूर्ती बनवतो आणि त्यांच्या समोर धनुर्विद्येचे शिक्षण घेऊ लागतो. जसं की तो द्रोणाचार्यांच्या अपरोक्ष त्यांच्याकडूनच विद्या घेत आहे. काही दिवसांनी तो निष्णांत धनुर्विद्या तज्ञ झाला. एके दिवशी गुरु द्रोणाचार्य ते जंगलामध्ये आले. त्यांना हा सर्व प्रसंग समजला तर त्यांनी गुरुदक्षिणा म्हणून एकलव्याच्या उजव्या हाताचा अंगठा मागितला. क्षणाचाही विलंब न करता एकलव्याने आपल्या बाणाच्या पात्यानी आपल्या उजव्या हाताचा अंगठा कापून द्रोणाचार्यांच्या हातावर ठेवला. द्रोणाचार्यांना विलक्षण आनंद झाला. आता माझा अर्जुनच सर्वश्रेष्ठ धनुर्धारी झाला. ते परत निघाले. जात असताना त्यांच्या पायामध्ये एक साप वळवळला. तो त्यांना दंश करणार तितक्या सुरसुर करत पाठीमागून एक बाण आला आणि त्या सापाला असा मारला की त्याचं डोकं घेऊनच तो जमिनीत उठला. द्रोणाचार्यांनी ती बाण मारण्याची कला पाहिली आणि तो साप पाहिला. त्यांच्या लक्षात आलं की माझ्या अर्जुनापेक्षाही सर्वश्रेष्ठ धनुर्धारी या पृथ्वी तलावर आहे, पण तो कोण? त्यासाठी त्यांनी मागं वळून पाहिलं तर एकलव्य आपला धनुष्य सावरत होता. त्यावेळेस गुरु द्रोणाचार्य म्हणाले, एकलव्य तू मला फसवलंस, तू मला फसवलंस. त्यावेळेस एकलव्य म्हणाला, गुरुजी तुम्हाला मी नाही फसवलं, तुम्हाला तर इतिहासाने फसवलं. कारण मी इतिहास वाचला होता आणि इतिहासामध्ये लिहिलंय, गुरु गुरु दक्षिणा घेताना नेहमी उजव्याच हाताचा अंगठा घेतात, म्हणून मी सुरुवातीपासूनच डाव्या हाताने सराव करत होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात, काळाच्या प्रवाहात जर का तुम्हाला टिकून राहायचं असेल तर आधी इतिहास वाचला पाहिजे, इतिहास समजला पाहिजे, तुमच्या पूर्वजांच्या वाटेला आलेला भूतकाळ जाणला पाहिजे, तर तुम्हाला तुमच्या वर्तमान काळातील चुका सुधारता येतील आणि आपला भविष्यकाळ हे उज्ज्वल बनेल. वाचन, अभ्यास का महत्वाचा? कारण बाबासाहेबांनी अगोदर भूतकाळ जाणला होता. तुमच्या आमच्या सुखी संपन्न आणि समृद्ध जीवनासाठी बाबासाहेबांनी अपार कष्ट केले, घाम गाळला, रक्ताचं पाणी केलं. बाबासाहेबांचा देह झिजला तेव्हा तुमचा आमचा देह सजला, हे कायम लक्षात ठेवा. कारण काळाच्या पटलावर अनेक नेते झाले, आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, आले तसे निघून गेले, पण एक नाव मात्र चिरंतर राहिले आणि ते नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, कामगारांना, दीनदलितांना बाबासाहेबांनी जाग केलं, त्यांना स्वतःच्या ताकदीची, बळाची आणि बुद्धीची जाणीव करून दिली. आणि मग राना रानातून, वना वनातून, डोंगर दऱ्यातून हातामध्ये लेखणी घेऊनच समाज बाहेर पडला. कुणी अधिकारी झालं, कुणी डॉक्टर झालं, कुणी इंजिनियर झालं, कुणी कलेक्टर झालं. एकाने बाबासाहेबांना प्रश्न केला की बाबासाहेब, तुम्ही प्रथम तर भारतीय आहात की बौद्ध आहात? क्षणाचाही विलंब न करता बाबासाहेब म्हणाले, मी प्रथम तर भारतीय आहे आणि अंतिम तही भारतीय आहे. बाबासाहेबांचं आपल्या देशावरती प्रचंड प्रेम होतं. मित्रांनो, काही लोक तर बाबासाहेबांना फक्त दलितांचीच पुढारी म्हणतात, तर त्या लोकांना मी सांगू इच्छितो की बाबासाहेब फक्त दलितांचेच नव्हे तर सर्व बहुजन समाजाचे आणि देशाचे पुढारी होते. त्यांनी आपल्या देशासाठी केलेलं काम तुम्ही लक्षात घ्या. भारताच्या राज्यघटनेमुळे आपल्याला बोलण्याचे, लिहिण्याचे, प्रबोधन करण्याचे, संघटित होण्याचे, धर्मचिकित्सा करण्याचे स्वातंत्र्य मिळाले आहे. धर्मचिकित्सा करण्याचे स्वातंत्र्य मिळाले आहे. पूर्वी राजा राणीच्या पोटातून जन्माला यायचा, आता राजा मतपेटीतून जन्माला येतो. म्हणजे कुठला मनुष्य जर का BMW कारमध्ये फिरणार असो का मर्सिडीज कारमध्ये फिरणार असो, एकदा जर का तो निवडणुकीला उभा राहिला की मग गल्लीतल्या भिकाऱ्यापासून ते जंगलातल्या शिकाऱ्यापर्यंत, की ज्यांनी आपल्या तोंडाची ब्युटी पार्लर केली त्यांच्यापासून ते ज्यांना आपल्या तोंडाची लाळ पुसता येत नाही त्या सर्वांच्या घरी जातो, त्यांच्या पाया पडतो आणि सांगतो, मालक आमच्यावर लक्ष असू द्या, आम्ही निवडणुकीला उभे आहेत. तर ही देण कुणाची आहे? तर ही देण राज्य घटनेची आहे. अमेरिकेसारख्या प्रगतशील देशामध्ये महिला राष्ट्राध्यक्ष होऊ शकल्या नाही, परंतु आपल्या भारत देशामध्ये प्रधानमंत्री पदावर इंदिरा गांधी, राष्ट्रपती पदावर प्रतिभाताई पाटील, द्रौपदी मुर्मू या बसू शकल्या. ही देण कुणाची आहे? तर ही देण राज्य घटनेची आहे. पहिलं मजुरांना 12-12 तास काम करायला लागायचं, आता फक्त 8च तास काम करायला लागतं. तरी देण कुणाची आहे? तरी देण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. सर्कसमध्ये बंदुकीच्या जोरावर, हंटरच्या धाकावर वाघाला माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी मी अनेक माणसे पाहिली, पण कसल्याही जोराशिवाय, कसल्याही धाकाशिवाय माणसाला वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ पाहिला आणि त्या वाघाचं नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शेवटी एवढंच म्हणेन, बाबासाहेब तुम्ही नवसाला पावणारे देव नव्हे, कुठल्याही गल्लीतला राजा नव्हे, रामायण महाभारतातील पात्र नव्हे किंवा जागृत देवस्थान नव्हे. तुमच्या नावे एप्रिल महिन्यात जागरणच नव्हे तर जनजागरण होते. स्वातंत्र्याच्या हक्कापासून, समानतेच्या हक्कापासून, शिक्षणाचा माणूस म्हणून जगण्याच्या हक्कापासून दूर राहिलेला हा समाज तुमच्या जयंतीच्या माध्यमातून तुमचे आचार, विचार आणि संस्कार जिवंतच नाही तर ज्वलंत ठेवत आहे. शेवटी एवढंच म्हणेन, अरे पोटात अन्न नसल्यास तरी चालेल, अरे पोटात अन्न नसल्यास तरी चालेल, अंगामध्ये चमकदार वस्त्र नसले तरी चालेल, पण डोक्यामध्ये मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार असणं मात्र गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
विजय असो. वा वा वा. अत्यंत मोजक्या शब्दात खणखणीत त्यांनी संपूर्ण डोळ्यासमोर चित्र उभं केलं. एकदा जोरदार टाळ्या त्यासाठी पुन्हा एकदा उद्या. भल्या भल्याला जमणार नाही अशी शब्दफेक त्यांनी केलेली आहे. खऱ्या अर्थानं हेच या स्टेजची उपलब्धी काय असेल तर हीच आहे की स्टेजवर येऊन अशा उत्कृष्ट वक्तृत्व करणाऱ्या लोकांकडून प्रेरणा आपल्या बसलेल्या लहान मुलांमध्ये पण मिळावी. या ठिकाणी.